सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा रुग्णालयात काल घडलेला प्रकार काळजाचा ठोका चुकवणारा होता. जणू काही काल परिचारिकाच्या रूपानं रुग्णालयात चक्क देवदूतच अवतरला. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या नवजात बालकांच्या एस एन सी यू कक्षात काल गुरुवारी दुपारी दोन वाजून दहा मिनिटांना शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागून धूर पसरला. पंधरा परिचारिकांनी पुढील पंचेचाळीस मिनिटात जीवाची बाजी लावून तब्बल एकोणसत्तर नवजात बालकांचे प्राण वाचवले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अचानक धुराचे लोट पसरल्यामुळे प्रचंड गोंधळ उडाला. मात्र जिगरबाज परिचारिकांनी जेवणाची सुट्टी सुरू असताना हातातील घास खाली टाकून या यमदूताला साक्षात माघारी पाठवलं. डॉक्टर परिचारिकांच्या प्रसंगावधानामुळे काल मोठी जीवितहानी टळली असल्यानं प्रशासनानंही सुटकेचा निश्वास सोडला. मात्र अवघ्या दोन वर्षात नवजात शिशु कक्षातच पुन्हा शॉर्ट सर्किट झाल्यानं सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. एन सी यू कक्षात शॉर्ट सर्किट झाल्यानंतर काही वेळातच कुंभमेळा इमारतीच्या डीपीला देखील आग लागल्यानं सिव्हिलमधील अंतर्गत वादात संपूर्ण यंत्रणाच वाऱ्यावर असल्याचं चित्र अधोरेखित झालंय. सिव्हिलमधील दोन इमारतींमध्ये एका ठिकाणी स्टॅबिलायझर तर दुसऱ्या इमारतीत डीपीला आग लागल्याच्या घटना या सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत घातक ठरू शकल्या असत्या. मात्र नवजात अर्भक कक्षात वॉर्डबॉय प्रशांत नाठे यानं तत्परता दाखवत फायर एक्स्टिंग्विशर अर्थात अग्निप्रतिरोध सिलेंडरकडे धाव घेत त्याचे दोन सिलेंडर पेटत्या स्टॅबिलायझरवर रिकामे केल्यानं ती आग आटोक्यात आली. तोपर्यंत कक्षातील परिचारिकांनी तत्परतेनं बालकांना त्या कक्षातून हलवण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर संबंधित बालकांच्या मातांनी कक्षाकडे धाव घेतल्यानंतर त्यांच्याकडे बालके हस्तांतरित करण्यात आली. मात्र त्यानंतर काही वेळातच सिव्हिलच्या आवारातच मागील बाजूस उभारलेल्या कुंभमेळा इमारतीमधील डीपीला आग लागली. अशा दोन जीवघेण्या घटनांमधून सिव्हिल आणि तेथील रुग्णांसह कुटुंबीय काल बालंबाल बचावले आहे. मात्र अशा घटना घडू नये म्हणून यंत्रणा सुरक्षिततेवर भर देण्याची गरज अधोरेखित झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.